हो, मला खूपच.
नवरा म्हणून खूप चांगली बाजू सांभाळून घेतली जान्हवीची, असं काही बोललं गेलं का तुम्हाला?
मला ॲक्चुअली ट्रोल तर ट्रोल
चांगल्या पण आल्या आणि ट्रोल करणाऱ्यांनी ट्रोल पण केलंच.
हं, हं, हं,
तर खूपच केलं त्याचं काय, मी ट्रोल तर पहिल्यापासून व्हायचो.
हं,
कारण मी हिला बोलायचो पण की तू माझा फोटो टाकत जाऊच नकोस.
हं,
म्हणून मला लोक म्हणतात ना की तू फॅमिली फोटो का नाही टाकत नेहमी, कारण की मला ते वाईट कमेंट्स नाही आवडत,
हं. आवडत.
हां, आणि तिला
हं,
मला आवडतच नाही.
पटणार नाही. तर मी तिला बोललो कशाला मग टाकते, सोड ना, तू तुझ्या फॅमिलीला शोच करू नकोस ना.
त्याच्यापेक्षा मी टाकतच नाही.
हं, हं.
तर मग त्याच्यामध्ये ती जेव्हा मग तुम्ही जेव्हा इंटरव्ह्यू केल्यानंतर मला खूप लोकांनी कमेंट्स चांगल्या पण केल्या. भरपूर लोकांची जे मला शिव्या, अक्षरशः मुली मला शिव्या घालत होत्या.
हो.
म्हणजे तुम्हाला दाखवीन ना माझ्या प्रोफाईलमध्ये, त्या लोकांनी माझी माफी मागितली नंतर भरपूर, आणि तिच्याबद्दल खूप चांगले पॉझिटिव्ह करायला लागले नंतर.
अच्छा.
चांगलं मग पॉझिटिव्ह.
तुला जेव्हा तुझ्याबरोबर ह्यांना ट्रोल करत होते, ईशानला करत होते आणि मग फॅमिली वगैरे सगळेच कमेंट्स ह्या म्हणून त्यांनी आम्हाला सांगितलं की काय काय बोल, त्यावर तुझे एकूणच रिॲक्शन काय होते? कारण की त्यांनी तुझी बाजू खूप चांगल्या पद्धतीने सांभाळली इकडे. इमोशनल वगैरे झालीस का घरी गेल्यावर?
हो हो हो.
कारण की जेव्हा तुला कळलं.
इमोशनल मला घरी गेल्यानंतर कळलं की इतकं, म्हणजे माझ्या दोन्ही जाऊबाई तर माझ्या समोरच बसलेला, तुला माहिती का जानू हे असं झालं मग ते तसं झालं, म्हणजे मी डोक्यात म्हटलं हे एवढं केलंय लोकांनी, असं मला झालं.
हं,
म्हणजे मला काही लोकांचा रागही आला आणि म्हटलं ठीक आहे यार, तो गेम होता आणि मी तो चेंज, माझ्या ज्या चुका झाल्या त्या मी मान्य केल्या, ते खूप मोठी गोष्ट आहे.
हं, हं, हं,
म्हणजे लोक मला अजूनही म्हणतात की ते मान्य करणं की हो मी बिग बॉसमध्ये असं असं TRP साठी किंवा TRP साठी नाही म्हणता येणार, एक काहीतरी चांगला कॉन्टेंट मिळावा म्हणून काही गोष्टी झालेल्या आहेत वगैरे वगैरे, हे मी मान्य केलेलं सगळं की खरी जान्हवी तशी नाहीये.
हं, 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 हं.
इतकं झालं असेल आणि इतकं डॅडाला ट्रोल झालं, माझ्या जाऊबाईंना, ईशानला ट्रोल झालं, ईशानचं अकाउंट पण या लोकांनी प्रायव्हेट केलंय इन्स्टाचं.
बोलले बंद. हो, हो.
बापरे मला.
त्यामुळे मी तिला आतमध्ये गेल्यावरती पण ती आयडिया दिली नाही की असं बाहेर चाललंय करून.
हं.
पण ह्या लोकांनी
हो, हो.
कारण कॉन्फिडन्स, तुला कॉन्फिडन्स तर मी बोललो असतो अरे एवढं सगळं घडलंय तुझ्या पाठी, तिचा कॉन्फिडन्स
मला बाहेर आल्यावर
कॉन्फिडन्स लेव्हल कमी झाली असेल.
तुटला असता.
हं.
तिला मी बोललो तू टेन्शन घेऊ नको, बिंदास राहा, बिंदास राहा.
हं.
पण ह्या लोकांनी मला एकच सांगितलं, तू जाशील तुझ्या इन्स्टावर वगैरे सोशल मीडियावर, कमेंट सेक्शन उघडूच नकोस.
हं. म्हणजे बघू नको. हां.
अजूनपर्यंत मी लोकांच्या कमेंट्स वाचलेल्या नाही.
कमेंट्स ना अजूनही येतात?
हां, अजूनही कधी कधी येतात. नाही त्या नाही, तेव्हाच्या ज्या रील्स टाकलेल्या आहेत किंवा ते काही फुटेजेस टाकलेले आहेत त्याच्यावर ज्या मी अजूनही वाचलेलं नाही, एकही कमेंट मी वाचलेलं नाही.
तेव्हाच्या येतात की असं केलं होतं. हं, हं, हं. हं. हं.
कारण की ते जर वाचलं तर मी कुठेतरी स्वतःला हे करेन. सो मला ते निगेटिव्ह फील होईल आणि मला नको ते.
निगेटिव्ह फील होतं.
मला जरा पॉझिटिव्हिटी, मी ते खूप मानते निगेटिव्हिटी आणि पॉझिटिव्हिटी, सो मला ते नको आहे.
हं. निगेटिव्ह आणि पॉझिटिव्हिटी.
सो ह्यांनी मला एकच सांगितलेलं की अजिबात कमेंट सेक्शन ओपन करू नकोस, बस संपला विषय.
कमेंट सेक्शन नाही. हं.
मी ते नाहीच केलं अजूनही.
पण घरी आल्यावर बिग बॉसच्या काही गप्पा आल्या आल्या सांगितल्यास का ह्या सगळ्यांना बसून की काय झालं?
म्हणजे
किती दिवस ते सुरू होतं की अजूनही सुरू आहे?
खूप अजूनही सुरू आहे,
हे हे असं कारण की असं नाही, एक एक बारीक बारीक गोष्टी आपल्याला आठवतात.
अजूनही सुरू आहे, अजूनही सुरू आहे.
एक्साइटमेंट मध्ये सांगायला सुरुवात केली होतीस.
हो हो.
ईशानने काय काय प्रश्न विचारले घरी आल्यावर?
3 महिन्यानंतर घरी आलीस, काय विचारले प्रश्न ईशाननी?
ईशानने हो. मम्मा, तू मिस करतेस का तुझं बिग बॉस हाऊस आणि मग तू काय काय मजा केलीस, मग तू इथे.
तसा तो एक व्हिडिओ पण आम्ही पाहिलेला की मम्मा तू बॅग उचलली 6 लाखांची, अजून थांबायचं होतं ना, मग तुला अजून पैसे ऑफर झाले असते, असा काहीतरी व्हिडिओ होता.
हो, कारण की रितेश सर बाहेर आल्यावर ना, स्टेजवर आल्या रितेश सर म्हणाले, काय जान्हवी, तुम्ही थोडा वेळ अजून थांबला असता तर आम्ही 5 लाख अजून वाढवणार होतो, असं म्हणाले ना, कारण की आम्ही 15 लाखापर्यंतची अमाऊंट ठेवलेली असं म्हणाले ना.
हा, थांबला असता. हा, हम्म. हम्म. हम्म.
तेव्हा ईशान, मम्मा कशाला घाई केलीस, तू थांबायचंच ना अजून, अजून 5 लाख वाढले असते, असं तसं ते त्याचं ते झालं.
थांबायला पाहिजे होतं. हम्म, हम्म.